Mauli enterprises next level cars आता आहे आपल्यासोबत. गाडीच्या मेंटेनन्सची चिंता कशाला? Foam washing, ceramic coating, interior cleaning, German technology, engine decarbon, three D wheel alignment, wheel balancing, all car suspensions work, all car repairing, सर्व प्रकारचे इलेक्ट्रिकल वर्क, सर्व प्रकारच्या कार स्कॅनिंग सेवा उपलब्ध, सर्व प्रकारचे स्पेअर पार्ट, कार ॲक्सेसरीज उपलब्ध. एका छताखाली सर्व काही सेवा. Mauli enterprises next level cars, Anjani road, Savalaj, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. संपर्क ब्याण्णव चौऱ्याऐंशी सत्याहत्तर एकतीस चो.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं यंदाच्या चालू गळीत हंगामासाठी पहिली उचल सदतीसशे रुपयेची मागणी केलेली आहे. सांगली जिल्ह्यातल्या राजाराम बापू कारखान्यानं बत्तीसशे रुपये ही पहिली उचल जाहीर केलेली आहे. उर्वरित कारखान्यांनी अद्यापही ज उचल जाहीर केलेली नाही. तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आम्ही मागणी करतो की सदतीसशे रुपयेच पहिली उचल जाहीर करावी. सोलापूर जिल्ह्यातल्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्यानं साडेदहा रिकव्हरी असताना सुद्धा पस्तीसशे रुपये पहिली उचल जाहीर केलेली आहे आणि सांगली जिल्ह्यातल्या सर्व साखर कारखान्यांचा साखर उतारा हा साडेबारा साडेबाराच्या आसपास आहे. त्यामुळे सांगली जिल्ह्यातल्या सर्व साखर कारखान्यांनी सदतीसशे रुपये पहिली उचल जाहीर करावी. त्याचबरोबर जिल्हाधिकाऱ्यांनाही आमची विनंती आहे, या प्रश्नी आपण तातडीनं बैठक घेऊन या प्रश्नावरती तोडगा काढावा, अन्यथा जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा स्वाभिमानी स्टाईलनं आंदोलन करावे लागेल. ती वेळ आमच्यावर येऊ देऊ नये आणि ती वेळ आमच्यावर येऊ देऊ नये. आणि जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनाही माझं आव्हान आहे की ऊस घालताना काळजी घ्या. या ऊस आंदोलनामध्ये आपण मोठ्या संख्येने सहभागी झाला तरच ऊसाला चांगला दर मिळू शकेल, अन्यथा घरात बसून हा प्रश्न सुटणार नाही.